नाहीस काही नाहीस, कुठं गेलीस?
आलो प्रिया आलो.
हा चल की मग लवकर लवकर. हॅलो, कुठं गेली? मला एकट्यालाच लागली आहे आणि अरे चल स्वयंपाक नंतर लागशील, पहिले लवकर चल, मला लागलेली आहे.
स्वयंपाक
ए सोनंद ये की लवकर.
संडासले जाऊन का?
हो ये ये मग
थांब थांब थांब, मी येतो. ये थांब, हाय अय, थांब थांब, मी येतो, थांब ये थांब.
ये लवकर ये, लवकर ये.
हाय अरे माझ्या बापरे, थांब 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 थांब, येतो थांब, येतो ये येतो, थांब थांब थांब
तू काऊन का गे तू अशी करतेस? बापरे, बराबर ये.
थांब.
माझ्या बापा, एवढा मोठा पोट करून ठेवलीस.
आ हो मग आता दिवस आल्यावर कसा तुले येतील. हा
हा,
कायची भाजी बनवली शे?
कायची भाजी बनवलीस म्हणजे तू का बनवली पहिले सांग.
बरबटीच्या घुगऱ्या. तू
मी बी बारबोटी घुगऱ्यास.
म्हणून हो बाय एवढी वर लागली बाय, दोघाय बरबटीच्या घुगऱ्या खाल्लो तर.
अरे
चल मग जाऊन संडाले जाऊन बसू.
चल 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 मग चल.
ये ये इकडे बेसवते, इकडे ये.
नाही नाही नाही, मी इकडे माग, मी इकडे झाडाच्या मागे जातो.
नाही तिकडे कोणत्यात नाही, इकडे नाही नाही इकडे इकडे ये ये प्रिया इकडे.
नाही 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 नाही, बस तुझ्या माग मी बसतो.
बे अमन केबल वाला माईक
ए इकडे इकडे बसतो इकडे.
मोठ्या त्रास होते ये एवढ्या वर दिवसात. हो अरे थोडं समोर सरक.
याच्यात दे. भाऊ का भाऊ का भाऊ का हा भाऊ का बे माझा व्हिडिओ केला ना.
थांब नाही बस ना, तुला दिवस येतील तेव्हा समजल.
हॅलो, अरे हे कोण बसले ती?
किती किती वेळा बसतेस?
अबे चैन पडला माझ्या सायकलचा.
कोण आला मधात?
अरे बाया होत का माणसा होती ती? वास येतले येतेच हकते.
हा सरम सांड्या माणूस पाय बाया पाहून चेन पाडते गाडीची.
साले
मागवून तर गेला समोरून नानाचा सोडून.
एक समजे माझ्या ही हरीने फेर लावू देईन. हट दैंतिक.
असे माणसं राहते बाय बाई, कमी त्रास होते का? हा तिकडे नको जा, तिकडे नको, रोड आहे, रोडवर कशी जाता?
भाऊ भाऊ
इकडे इकडे मागे या, इकडे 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 रोड आहे, रोड इकडे.
भाऊ भाऊ थोडा समोर या.
मोठ्यान त्रास होते. ये सरक थोडस माग. हा हाय, उगाच उठा लागते, उगाच बसा लागते.
रात नसीली मस्त समा है सारे. अरे राम राम.
काय बुटी माणूस
अरे राम राम. मी गावात आलो का नाही आलो, लोक रस्त्यावरच येते राम राम करायला मले. म्हणजे पहा मी केवढा मोठा माणूस आहो.
भोकला आहेस का रे भोकला? बाया बसल्यात ना राम राम म्हणते संडासले.
बाया बाया
मग मान बाया नाही ओळखत याले.
बाया रस्त्यावर एवढ्या गाव सोडून का करून राहिले तुम्ही? तुम्ही डब्बा घेऊन आले, हागायला आल्या का काय? इथं का करणार? तुमच्या घरी संडास नाही आहे का?
संडास असतं तर येते बसलो असतो का?
अरे काय बाया न काय कुठे हागू हागू ठेवते.
हे तर असं होय. हा सरक समोर बस. का सरम सांड्या. माणसं आले का उठा, माणसं गेले का बसा. मोठ्यानं दुखते मा पोट. लापुड लिपुड लापुड लिपुड आवाज नाही हो.
हॅलो, कुठे आजी?
आला येती
हॅलो, हा मी इथे पोहोचला. इथे का करता जी?
येते का करता हाकत आहो येती
हेच धंदे आहेत का तुमचे?
हे संध्या म्हणते अजून
हे रोडाच्या बाजूला बसत बसता नाही का तुम्हाला?
रोडाच्या बाजूला का रस्त्यात बसला.
हे का आम्हाला इकडून फोन लावत येत आहो मी, मुंबई दिल्लीवरून आलो.
दिल्लीवरून येऊ का कलकत्त्यावरून येऊ, आम्ही संडासले काय काय नाही कुठे बसायचं आम्ही.
या माणसाला नाही समजे का बाईले कुठे बसवायचा? बाथरूम वगैरे नाही का तुम्हाला?
ठीक आहे बाई, माणूस दिसा को तुले
ती तुमची बायको हो का?
बाई बाई जो मान का भोकना का ए बाई जो
जम
म्हणून चष्मा लावते.
हा
बरं, वरती केस नाही दिसत आहे?
हा केस नाही दिसतात आता तुला. ती संडास करता जा तिकडं.
कुठं? इकडे जात आहो मी समोर. मी गडचिरोली जिल्ह्यात आला आहो, धांडरे तालुक्यात.
निया हिया का
बुडाती नाकी.
हाय बाई, अशा गरोदरपणामध्ये उठा बसा उठा बसा बहुत त्रास होते. कधी कधी वाटते का असा काच जीवन हो. माझ्या नवऱ्याला सांगतो संडास बांध, उठा बसा करण्यामुळे पोटामध्ये त्रास होते. एखाद्या दिवशी खाली बिली होऊन जाईल, बाळ रस्त्यावरच पडून जाईल, डिलिव्हरी होऊन जाईल, असा भीती वाटते नाही रात्री अपरात्री. त्याच्यामुळे वाटते का बा बाहेर नाही जावा, पण आता का नशिबाला पुजलेला असं आहे तर करायचं आहे.
हॅलो.
बसून चल सरक थोडीशी समोर.
ए मार बे मार बे मार मार मार, आता झाला आहे.
ए जाऊ
मार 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 मार, तर झाला आहे दादा.
उठ.
मार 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 मार. हा बाबा
बया झालायस का रे, बया झालाय का? मार मार म्हणते.
नाही, इकडे गेम चालू आहे.
हा
माझ्या पैशामध्ये गेम खेळत आहे मी.
हो तिकडे गेम चालू आहे आमच्या इकडे, मोठा गेम चालू आहे.
कुठं
येते जा तू तिकडं
बाबा हे समजे नाही की रोडवर बसला आहे मी इकडे.
रोडावर.
सकाळीच मी रनिंग वर मी जाणारा माणूस, मी गेम खेळता खेळता पैसे कमवणार कमावणारा माणूस मी.
हो गेम तेती नको पाहू, रस्त्यावर बरोबर पाय जा, नाही तर बॉम्ब गोले खुलची.
हा नाही बरं, पण तुम्हाला काय बाथरूम गिथरूम नसते का तुम्हाला?
बाथरूम असते इकडे बसलो असतो.
हा बाबा तुम्हाला समजे नाही की नरेंद्र मोदी बाथरूम देते हाकायला बना म्हणजे हाकासाठी बनवून देतात तुम्हाला.
तू जातेस का?
हा आमच्यासाठी बाथरूम बनवून दिले मोदी सरकार. तुम्हाला काय समजायला नाही पाहिजे का? बाथरूम बनवायला पाहिजे, रोडवर हाकाचा का? हाकासाठी रोड बनवले का?
हकासाठी नाही तर कायच्यासाठी हो?
नाही नाही नाही, चुकीचं आहे तुमच्या जे माझे.
का गेम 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 म्हणते. गेम खेळ्या हो.
चल धुवून टाक, चल चल. काही असो बाई, असा जीवन बाईले येऊ नये. त्याची काही चुकत नाही बिचारायची, आपलीच चुकते. आपण रस्त्याच्या कडेने जाऊन बसतो, त्याच्यामुळे गरोदर बायांना उठा बसा करणे, मुलींना सुद्धा उठा बसा करणे, त्याच्यामुळे काय होते, गर्भपिशवीत त्रास होते. पुढे जाऊन अबोर्शन सारख्या घटना, मुलींना बाळ न होणे, उठा बसा संडास रोखण्यामुळे खूप त्रास होते. तर त्याच्यामुळे सगळ्या गावकऱ्यांना दहा बोटाची विनंती आहे, जरी आपल्याकडे संसाधन आहेत तरी सुद्धा आपण सर्वांनी जे काही शासनानं आपल्याला संडास बांधून दिलेले आहेत त्याचा योग्य वापर करा आणि व्यवस्थित स्वच्छ वापरा, गड्डे मोठे करा. आणि त्याच्यामुळे काय होईल की आपलं आपल्या मुली उघड्यावर संडासला जाणार नाही आणि आपली घरची जी इज्जत आहे ती बाहेर जाणार नाही. तर सब लोकूर को विनंती म्हणता की सब संडासचा उपयोग किया ना म्हणता. धन्यवाद.